विधानसभा निवडणुकीला कुचकूच करू नका संदीपान भुमरे यांचा रावसाहेब दानवेंना टोला अब्दुल सत्तार यांना पालकमंत्री करण्यासाठी आम्ही सांगितलं होतं खासदार संदीपान भुमरे यांची प्रतिक्रिया ज्यांना विधानसभा निवडणुकीला कुचकूच करू नका खासदार संदीपान भुमरे यांचा माजी मंत्री केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा टोला लगावलाय आज दिनांक अकरा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान खासदार संदीपान भुमरे आरोग्य आयुष्य मंत्री प्रतापराव जाधव पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या आयोजन करण्यात आले होते होते या कार्यक्रमात ते बोलत विधानसभा निवडणुकीला कुचकुच करू नका अब्दुल सत्तार यांना पालकमंत्री आम्ही सांगितलंय अशी प्रतिक्रिया खासदार संदीपान भुमरे यांनी दिली आहे पण मला एक सांगायचं आता काय बोलायचं विधानसभेला कुसकुस करू नका बरोबर आणखी वेळ देतो आम्ही पण विधानसभेला ह्या वेळेस आपल्या जालना विधानसभेवर भगवा फरायला <laughs> पाहिजे <ताम ना> <laughs> <laughs> सगळ्यांनी आपण सगळ्यांनी इथं एकमुखी आपण ठरवलं पाहिजे कारण जर आपला हक्काचा आमदार असल्या हक्काना भांडता येत काम सांगता येतं आणि काम करून घ्या अडचण आपल्या सगळ्याच्या कामाची जाण आहे अर्जुनराव सुद्धा एक आपल्यातलेच आहे तो माझी विनंती आम्ही सुद्धा त्यावेळेस येऊ त्यावेळेस भरपूर वेळ देऊ आज आमचा जो सत्कार केला त्याबद्दल संयोजकाचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि मुख्यमंत्री यायचे असल्यामुळं मी आपली दिलगिरी व्यक्त करतो नाही तर मला सुद्धा प्रतापराव ऐकायचं होतं कारण प्रतापराव हे आपली आता काळजी घेणारी माणसं कारण का सगळ्यात शेवटी आता काळजी करणारे पडता फ्रॉय म्हणजे आरोग्य खात महत्वाचं खात हे पडता येईल त्याच्यामुळं पडता फॉ आपल्याला निश्चितच आपल्या जिल्ह्याला जालना असू संभाजीनगर असू निश्चित आपल्याला आरोग्याविषयी निश्चित मदत करतील वर्डाचे सुद्धा अध्यक्ष आपले जे आणि सत्तार शेठ हे आपल्याला मार्गदर्शन करणारे सत्तार शेठ सुद्धा माझे सहकारी माझं पालकमंत्री पद गेल्याच्या नंतर सत्तार शेटला पालकमंत्री करावं हे हो। आम्ही सांगितलं कोणी आम्ही सुद्धा <प्था> सगळ्यांनी एक मुद्दे सांगितलं की सत्तार शेतला पालकमंत्री करावं म्हणून हो। माझी आपल्याला विनंती की पालकमंत्री सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणारे सगळे आपल्याला मार्गदर्शन करणारे यांचं मार्गदर्शन हे अति मोलाचं मार्गदर्शन हे मला सुद्धा ऐकायचं होतं पण आता मला जायचं असल्या मी सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो माझे दोन शब्द सांगतो जय हिंद जय